श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक एकशे अठ्ठावन्न. राम म्हणाला, लीला ध्यान योगाने देवीसह चिदाकाशात निघून गेली. आता पद्मराजाच्या मंदिरात प्रवेश केल्यावर तिला तेथे विदुरथ लीला दिसत होती. लीलेच्या त्या देहाचे मग काय झाले? वसिष्ठ म्हणाले, लीलेचे शरीर अगोदर होतेच कुठे? त्या देहाला सत्यता नव्हती. तिचा तो देह म्हणजे मृगजळाप्रमाणे केवळ भ्रांती होती. हे सर्व जग म्हणजे आत्माच आहे. असे असताना देहादिकांच्या कल्पना त्यात आल्या कोठून? ब्रह्म आनंदरूप असून त्यालाच काय ती पारमार्थिक सत्यता आहे. जे जे दिसत आहे ते चिद्रूपच आहे. आपण ब्रह्मच आहोत हा बोध लीलेच्या ठिकाणी जसजसा वृद्धी वृद्धिंगत होत गेला तसतसे तिचे अधिभौतिक शरीर वितळून ब्रह्मरूप बनले. म्हणजे स्थूल शरीर विषयक ज्ञान स्थूल शरीर विषयक ज्ञान हे ज्ञानमय ब्रह्मामध्ये लीन होऊन भौतिक देह मिथ्या ठरला. ज्ञानाने अतिवाहिक देहाचा उदय झाल्याने जे दृश्य जग तिला चिद्रूपाने दिसले त्यालाच पूर्वी तिने पृथ्वी, मंडल वगैरे नावे दिली होती. यालाच अधिभौतिक म्हणतात. परंतु सत्य ज्ञानाने केवळ देहालाच देहा देहाचाच नव्हे तर पृथ्वी आदी स्थूल पदार्थांचाही बाध होतो. म्हणून अधिभौतिक अशी आत्म्याशिवाय दुसरी काही वस्तू संभवतच नाही. सशाच्या शिंगाला जितकी सत्यता आहे तितकीच सत्यता पंचमहाभूतांना आहे. स्वप्नात दिसलेल्या हरिणाचा हरिणपणा जाग आल्यावर नष्ट होतो. मग त्या हरिणाचे शरीर शोधण्याला काहीच अर्थ राहत नाही. लीलेच्या स्थूल शरीराची स्थिती अशीच होती. ब्रह्मज्ञानाने तिच्या अधिभौतिक देहाचा निरास झाल्यावर त्या भौतिक देहाला देहत्वच राहिले नाही. ज्याला भ्रम झालेला असतो त्याला असत्य वस्तूही सत्य वाटते. पण भ्रमनिरास झाल्यावर असत्य वस्तू शोधत राहण्याचे कारणच उरत नाही. ब्रह्मांडाचा हा पसारा अज्ञानी मनाने निर्माण केलेला असून तो बीजा वाचून भासत असल्याने मिथ्या आहे. सृष्टीचा हा देखावा स्वप्नस्थितीप्रमाणे सर्व अज्ञजनांच्या अनुभवाला येत आहे. ज्यांचे आपण स्थूल देहाशी तादात्म्य झाले आहे ज्यांचे आपल्या स्थूल देहाशी तादात्म्य झाले आहे त्यांनाच हा स्वप्नवत प्रपंच सत्य वाटतो. परंतु आत्मज्ञानाने त्याचा पूर्ण निरास होतो.
राम म्हणाला, योग्याच्या देहाला जर जर अधिभौतिकता नसते तर जिवंतपणी अथवा मृत झाल्यावर त्याचा देह लोकांना प्रत्यक्ष दिसतो तो कसा? योग्याचा अतिवाहिक देह लोकांना दिसणे शक्य नाही आणि स्थूल देह ज्ञानाने नष्ट झालेला असल्याने तोही दिसणे शक्य नाही. मग लोकांना योग्याचा जो देह दिसतो तो कोणता? वसिष्ठ म्हणाले, योग्याचे मरण दोन प्रकारचे असते. प्रारब्ध भोगाकरिता योगी विविध देहांची कल्पना करीत असतो. त्या प्रत्येक वेळी येणारे कल्पित मरण हा एक प्रकार आणि प्रारब्धाचा पूर्ण क्षय होऊन योगी विदेहमुक्त होतो तो दुसरा प्रकार. कल्पित मरणामध्ये योगी ज्यावेळी एका देहातून दुसऱ्या देहात प्रवेश करतो त्यावेळी त्याचा पूर्वीचा काल्पनिक देह शिल्लक राहत नाही. विदेहमुक्तीच्या वेळी योग्याचा देह लोकांना दिसत असला तरी वस्तुतः तो नसतोच. योग्याचा देह हळूहळू क्षीण होत जाऊन नष्ट होताना दिसतो असेही म्हणता येत नाही. आपले भौतिक शरीर नष्ट व्हावे व ते कोणाच्याही दृष्टीस पडू नये असा संकल्प योग्याने करताच त्याचा स्थूल देह प्रत्यक्ष योग्यांनाही दिसत नाही. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.